नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता तिसरी मंथन परीक्षा दोन हजार पंचवीस यामधील प्रश्न पाहत आहोत. साठवा प्रश्न आहे, वीस रुपयांच्या दहा नोटा देऊन त्या बदल्यात पन्नास रुपयांच्या किती नोटा मिळतील? जर असा प्रश्न आला, वीस रुपयांच्या दहा नोटा किंवा शंभर रुपयाच्या पाच नोटा, तर अशा आला का ह्यांच्यामध्ये काय गुणाकाराची क्रिया करायची असते. म्हणजे काय येईल, वीस गुणिले दहा, वीस दहा किती येईल मग दोनशे. मग हे एकूण मिळून किती झाले, वीस गुणिले दहा दोनशे झाले. आणि त्या बदल्यात पन्नास रुपयाच्या किती नोटा मिळतील, तर दोनशे रुपयामध्ये पन्नास रुपयाच्या किती नोटा भेटतील, तर चार भेटतील. म्हणजे त्याच्यासाठी काय करायचं असतं, मग हे दोनशे भागिले पन्नास, किंवा एकदम सोपी पद्धत काय आहे, आपण जर पन्नास पन्नासची एक नोट पन्नास, दोन नोटा शंभर, तीन नोटा दीडशे, चार नोटा म्हणजे दोनशे बनतील. म्हणून पर्याय क्रमांक उत्तर एक बरोबर येईल की प पन्नास रुपयांच्या चार नोटा ही केल्यानंतर दोनशे रुपये बन त्या दोनशे रुपये मिळतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.